आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत आठवडी बाजारामध्ये. लक्ष्मीपुरीतील आठवडी बाजारामध्ये आज आहोत. अ, फळ लाईनला आपण आहोत. अ, जाणून घेऊयात नेमके फळांचे दर काय आहेत. त्याबरोबर आंबे विक्रेते आहेत, त्यांच्याकडून नेमके आंब्यांचे दर काय आहेत, अ, पडलेल्या पावसाचा नेमका आंब्यांवरती काय काय परिणाम झाला आहे जाणून घेऊयात. नमस्कार.
बोला.
अ, आंब्यांचा सध्या दर काय आहे, ग्राहकांची मागणी कशी आहे आणि पावसानंतर आंब्यावरती काय परिणाम झालेला आहे का?
पावसामुळं आंब्यावर फार परिणाम झाला आहे. त्याच्यावर जो फ्रेशपणा होता तो सगळा संपलेला आहे आणि ही जी खरेदी असते अडीचशे आणि गिऱ्हाईकाची मागणी आहे दीडशे रुपये. त्यावेळी पा पावसाचा फार परिणाम आंब्यावर झालेला आहे.
अ, सध्या तरी आंब्याचे दर काय आहेत?
दीडशे ते अडीचशे रुपये डझनपर्यंत आहेत.
सध्या आपल्याकडे अ, रागू आंबे आहेत. अ, या रागू आंब्यांचे दर काय आहेत?
हे रागू आंब्यांचे दर शंभरला तीनपासनं सहापर्यंत आहेत आणि रागूला मागणी भरपूर आहे.
अ, यावरती पावसाचा काही परिणाम झाला आहे का?
नाही, रागू पर परिणाम होत नाही. जेवढा पाऊस येईल तेवढ्या रागूला मागणी जादा असते.
अ, तरी सध्या या रागू आंब्याचे दर काय आहेत?
शंभर रुपयाला तीन, चार, पाच, सहाशे दर राहतात.
ओके, धन्यवाद. ते आपल्यासोबत अ, अननस विक्रेते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं दर काय आहे.
चाळीस आहे, पन्नास आहे, साठ रुपये नाही.
अ, ग्राहकांची मागणी कशी आहे?
गिराक पन्नास म्हणले चाळीस मागतातच की, पन्नास मग साठ म्हणले पन्नास मागतात असं.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार मॅडम, बोला की.
आपण कोणती कोणती फळं विकता आणि त्यांचे दर साधारण काय आहेत?
आत्ता चालूला मॅडम ड्रॅगन फळ हे सुरुवातीला आत्ता चालू आहे. ह्याचा दर आत्ता चालूला दोनशे ते अडीचशे रुपये दरम्यान आहे. जर ह्यातील जर एकदमच लहान जर फळ घेतलं तर एकशे ऐंशी ते दीडशेच्या आसपास आहे. आणि सध्याला आता तोतापुरी हा आंबासुद्धा आवक ह्याची फास्ट आहे. त्याचा दर जर म्हणायला गेला तर शंभरला पाच ते सहा आणि ना नग जर बारके घेतला तर शंभरला आठसुद्धा आहेत. अशा पद्धतीने मार्केटमध्ये आत्ता ही आवक चालू आहे.
अ, डाळिंबाचा दर काय आहे? सफरचंद?
डाळिंब मॅडम अजून जे लालसर डाळिंब आहेत काय त्याचा दर मॅडम घेईल तसा आहे, म्हणजे दोनशे, अडीचशे ते तीनशे या या टप्प्यात आहे. जर गुलाबी डाळिंब वगैरे जर घेतले तर त्याचा मॅडम दर दीडशे, ए सव्वाशे, शंभर याच्या आसपास आहे.
अ, सफरचंद?
सफरचंद मॅडम आत्ता तीन पद्धतीचे आहेत. एक इराण आहे, इजिप्त आहे आणि रॉयल गाला, असे तीन पद्धतीचे सफरचंद आत्ता सध्याला चालू आहेत. जर रॉयल गाला जर म्हणायला गेला तर हे टॉप पद्धतीचं ॲपल येतं, हे जर अडीचशे पावणे तीनशेच्या आसपास येतं. आणि इराण जे आहे, इराणचे ॲपल मॅडम आत्ता तर सध्याला आवक कमी झालेली आहे, त्याच्यामुळं त्याचा दर आत्ता दीडशे, सव्वाशे, शंभर या हा दर चालू आहे त्याचा.
अ, ग्राहकांकडून अ, जास्तीत जास्त कोणत्या फळाची मागणी केली जाते?
ग्राहकाकडून मॅडम आत्ता चालूला आहे ना हापूस आंबा मागणी करतात, परंतु हापूस आंबा आत्ता नाही आहे. हा थोडाफार आहे शिल्लक, परंतु त्याला तसं जसा त्याचा दर द्यावा लागतो तसा दर मॅडम अजूनही ग्राहक देत नाही.
कारण ग्राहकच्या डोक्यात ते बसलं की जेव्हा सीझन होता अडीचशे तीनशेचा, तर तो आंबा अजूनही अडीचशे तीनशेला मिळावा अशी ग्राहकाची अपेक्षा आहे. परंतु तसा आंबा आता देऊ शकत नाही, कारण साडेचारशे ते चारशे रुपये दर आत्ता चालू आहे.
अ, नेहमीच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला कढीपत्ता असेल, कोथिंबीर असेल, अ, त्याचबरोबर आरोग्यासाठी चांगला असं आपण बीट खातो, अ, ते या ठिकाणी आहे. आपण नेमकं याचे दर काय आहेत आजींकडून जाणून घेऊया.
कोथिंबीर वीस रुपये पेंडी, पालक दहा रुपये पेंडी आणि पो ते
बीट कसं आहे?
बीट दहाला एक, पुदिना दहाला, को कढीपत्ता दहाला एक.
आणि कढीपत्ता? अ, नारळ नारळ प- पूजेपासून ते प्रसादापर्यंत नारळाचा वापर केला जातो. त्याचबरोबर अनेक गोष्टींमध्येही नारळाचा आपल्या घरगुती प्रत्येक गोष्टीला नारळ वापरला जातो. आज अ, बाजारामध्ये आपल्याबरोबर नारळ विक्रेते आजी आहेत. नेमके नारळाचे दर काय आहेत आजींकडून जाणून घेऊया. आजी, नारळाचे दर काय आहेत?
नारळ वीस, पंचवीस, तीस, बा सतरा, अठरा. बारीक नारळ, बारीक अगदी.
ग्राहकांची कशी मागणी आहे?
पंधरा ते बावीसपर्यंत.
म, अ, ग्राहक आहेत नारळाला सध्या?
हाय हाय, गिऱ्हाईक काय नेहमीचं आहेच की. नारळाचा खप, नारळ नाही ते चालतच नाही.
सध्या आपण मसाल्याचे व्यापारी आहेत त्यांच्याकडे आलेलो आहोत. आपण पाहू शकताय की मॉलसारखीच सिस्टीम या ठिकाणी राबवली जाते की दहा दहा रुपये प्रमाणे हे छोटं पॅकिंगमध्ये आपल्याला बाजारपेठेतही अ, मसाले असतील, चॉकलेट्स, गोळ्या व या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. दादांकडून जाणून घेऊयात की मसाल्यांचे नेमके दर काय आहेत. चला, हे ह्याचे दर वगैरे काय आहेत ज- सध्या?
लवंग दहा रुपये तोळा, ल दालचिनी दहा रुपये तोळा, बदाम फुल वीस रुपये तोळा, बाकी सगळं दहा दहा रुपये तोळ्याने तोळ्यावर आम्ही व्यापार करतो आहे.
रेग्युलर किती हे कितीला आहे असं होलसेल पहिला सांगा.
हे दहा रुपये ढीग लावलं आहे. होल्स होलसेल चाळीस ते पन्नास रुपये मार्केटमध्ये रेट आहे, तर आम्ही वीस रुपये पावशेर विकतो.
आणि मिरची कशी आहे?
मिरची तीस पस्तीसच्या लेवलमध्ये आहे.
लसूण कसा किलो विकते?
एकशे वीसला किलो.
एकशे वीस रुपये किलो. आणि हा भोपळा?
दहा रुपयाला एक.
दहा रुपयाला एक. आपण कधीपासून व्यापार करताय आणि प- भाज्यांचे दर अ, काय आहेत? मागच्या वेळी आवक कमी झालेली त्यामुळे भाज्यांचे दर वाढलेले.
दर वाढलेला.
आता सध्या भाज्यांचे स- अ, दर काय आहेत आणि आपण कोणकोणत्या भाज्या विकता?
आमच्याकडं सगळ्या नमुन्याचं माळवं असतं. आज जरा माल मार्केटला कमी असल्यामुळं माल कमी आहे आमच्याकडं.
म्हणजे अजूनही पावसाचा परिणाम आहे की आवक कमी आहे भाज्यांची?
नाही, आवक कमी आहे, पावसामुळंच आवक कमी आहे मार्केटला.
अ, आपल्याकडे कोणकोणत्या भाज्या आहेत आणि दर काय आहेत ते आम्हाला सांगा.
कारलं आहे, कारलं लावलं आहे मी साठ ते ऐंशी रुपये किलो लावलं आहे. मिरची लावलं आहे साठ रुपये किलो.
आणि शेंगा जे आहे ते ऐंशी रुपये ते शंभर रुपये आहे. वांगी काय साठ ते ऐंशी रुपयाला आहे. दोडका शंभर ते ऐंशी आहे. कोबीज काय दहा रुपये वीस रुपये. भेंडी साठ सत्तर ऐंशी ऐंशी पत्र आहे भेंडी.
अ, दोडका असेल किंवा कोबीचा दर?
कोबीचा दर दहा रुपये वीस रुपये, जसं बारीक मोठा आहे तसं येतं. दोडका कसा आहे, जरा आज माल कमी असल्यामुळे जरा रेट वाढला आहे दोडक्याचा. एकशे वीस रुपये किलो दोडका चालू आहे. मार्केटला सत्तर रुपये झाला आहे, इथं शंभर ऐंशी ह्या लेवलला चालू आहे.
त- की अ, ही दे अ, देशी ही बंदरी गवारी आहे आणि ही देशी गवारी आहे.
बंदरी हे
देशी गवारीचे दर जाणून घेऊया.
देशी ती चाळीसला पावशेर आहे, बंदरी तीसला पावशेर.
ओके. आपण पाहिलं की अ, पडणाऱ्या पावसामुळं अ, काही अंशी लोकांनी चटणी करायचं थांबवलं होतं, पण पुन्हा एकदा अ, ग्राहक अ, आहेत का मिरचीसाठी आणि कसा रिस्पॉन्स आहे ग्राहकांचा?
आता सध्या गिऱ्हाईक शांत आहे.
अजूनही शांतच आहे.
हो.
अ, आपण कोणकोणत्या मिरच्या विक्रेती कर विक्री करता आणि दर काय काय आहेत त्याचे?
आपण लवंगी मिरची करतोय, बेडगीची आहे, प्युअर बेडगीमध्ये येणार. प्युअर बेडगी तीनशे आहे, मध्ये माहिती अडीचशे रुपये, लवंगी दोनशे पन्नास आहे. चांगलं ही बेडगीमध्ये येणार बघा, ही तीनशे रुपये किलो आहे. ही चांगले अडीचशे रुपये किलो आहे. ती तुम्हाला दोनशे चाळीस रुपये बसणार प्युअर लवंगी. आणि जवारी घेतले तर तुम्हाला दोनशे चाळीस दोनशे वीस रुपये बसणार मध्यम.
मिरची विक्रेते आहात त्यांच्याकडे आलोय. नेमके मिरचीचे दर काय आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया.
ही दोनशे रुपये किलो आहे शंकाशुरी.
आणि ती?
ही अडीचशे रुपये किलो लवंगी.
आणि पाठीमागे तुमच्या आहे ती?
ती शंकेश्वरी आहे, जे काश्मीर बॅडगी आहे साडेतीनशे रुपये किलो.
आणि ह्या मिरच्या?
हे दोनशे तीसवाली बॅडगी, साधी बॅडगी.
अ, ग्राहक अ, सगळ्यात जास्त खरेदी कुठल्या मिरचीची करतात?
बॅडगीची करतात, बॅडगी शंकेश्वरीची तेवढी करतात.
अ, तुम्ही ग्राहकांना कोणत्या मिरच्या खरेदी करायला सांगाल?
बॅडगी आणि शंकेश्वरी आणि लवंगी
ह्या तिन्ही चांगल्या आहेत.
तिन्ही चांगल्या मिरच्या आहेत.
आता जर आज गिऱ्हाईक आहे, जरा पाऊस होता म्हणून गिऱ्हाईक जरा कमी होतं, तर आता गिऱ्हाईक आहे. दीडशे रुपये दर आहे मिरच्यांचा.
मग अ,
शंकेश्वरी दीडशे आहे, बॅडगी पण दीडशे. खास गिऱ्हाईकाच्या सेवेसाठी आम्ही आलेलो आहे इथं. स्वस्त हा, गिऱ्हाईकाची सेवा फायदा झाला, आता कमवून रिकामं झालो, तर आहे ते माल सपवायचं आहे आम्हाला.
ग्राहकांची सध्या सेवा चालू आहे. अ, ग्राहकांना कोणत्या मिरच्या खरेदी करायला तुम्ही सांगाल?
बॅडगी आणि जवारी आणि लवंगी तीन प्रकारचे आहेत.
तीन प्रकार.
आणि काश्मीरी प्रकार ते पॅरिसनं आणलेले आहेत.
ठीक आहे. ठीक आहे, चालेल. मसाले विक्रेते आहेत आपल्या आपल्यासोबत, त्यांच्याकडून नेमके मसाल्यांचे दर काय आहेत जाणून घेऊयात.
आता मसाल्याचे दर सध्या तर धने शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपयेपर्यंत किलो आहेत. तीळ एकशे दीडशे ते एकशे ऐंशीपर्यंत किलो रेट आहे. जिरं दोनशे ऐंशी ते तीनशे वीस, खोबरं दोनशे चाळीस ते दोनशे वीस किलो रेट घेतलं. लवंग ऐंशी आठशे ऐंशी रुपये किलो आहे. दालचिनी दोनशे ऐंशी रुपये किलो. परत मिरे असे घेतले तर किलो घेतले तर आठशे ऐंशी. परत हिंग आहे, परत ही हिंग घेतलं तर पाचशे रुपये किलो आहे. परत त्रिफळ आहे पाचशे रुपये किलो. शहाजिरे आहे नऊशे रुपये किलो. रामपत्री आहे चौदाशे रुपये किलो. बदाम फूल नऊशे पन्नास रुपये किलो.
मसाल्याची जरा माल महाग आहे, सत्तावीसशे रुपये किलो आहे आणि हिरवी मिरची बत बत्तीसशे रुपये किलो आहे. एक किलो मिरचीचं मसाल्याचं बिल तरी कमीत कमी नाही तीनशे पन्नास ते आणि पाच किलो मिरची पंधराशेपर्यंत बसतं. किती बाजार सध्या? प- पंचवीस आहे प्रकार आहेत, पंचवीस प्रकार.
आपल्यासोबत ग्राहक आहेत, नेमका त्यांना अ, त्यांनी काय काय भाजी खरेदी केली आहे आणि दर कसे आहेत त्यांच्याकडूनही जाणून घेऊया.
टमाटर घेतले आणि वांगे आणि भेंडी.
मागच्या बाजारापेक्षा ह्यावेळी दर कमी आहेत की जास्त आहेत?
नाही, तसंच आहे ते.
दर तेच आहेत.
हां, तेच आहे ते.
नमस्कार.
केळीचे दर कसे कसे आहेत?
केळी सत्तर रुपये डझन, साठ रुपये डझन, हे पन्नास रुपये डझन.
अ, फ- फणी केवढी छोटी असेल त्याच्यावरती दर ठरतात का कसं?
होय, पनीर असते.
अ, दे आपल्याकडे कोणती अ, कोणत्या प्रकारची केळी आहे?
वसई केळी.
वसई केळी. अ, रताळे कशी आहेत?
साठ रुपये किलो.
वरणा?
वरणा बी साठ रुपये किलो.
आणि मिरची?
दहाला पावशेर, चाळीसला किलो.
कांदा बटाट्याचे दर नेमके काय आहेत जाणून घेऊया. नमस्कार. अ, सध्या कांद्याचे आणि बटाट्याचे दर काय आहेत?
कांदा आता सध्या वीस रुपये किलो आहे, शंभर रुपयाला पाच किलो आहे. आणि बटाटा तीस रुपये किलो आहे. आग्रा इंदूर बटाटा साधारण चाळीस रुपये किलो आहे, चाळीस ते पस्तीस रुपये किलो आहे इंदूर. हा आग्रा बटाटा आहे.
हा आग्रा बटाटा आणि दुसरा आहे तो?
हां. तो इंदूर बटाटा आहे, तो किरकोळला पस्तीस ते चाळीस रुपये किलो आहे.
अ, लसणाचा दर काय आहे सध्या?
लसूण बारीक साईजमध्ये घेतला तर शंभर रुपये किलो आहे, मोठा चांगला घेतला तर एकशे वीस रुपये किलोपर्यंत आहे.
त्याचबरोबर अ, विविध प्रकारच्या चटण्याही विकल्या विक्रीला आहेत. अ, नेमके दर काय आहेत जाणून घेऊयात.
दहा रुपये दहा दहा रुपये दर आहे सगळा दर. दहा.
आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारची लोणची आहेत?
लिंबू आहे, मिरची आहे, मायणमुळा आहे, सगळं दहा रुपये दर आहे. मायणमुळ्याचं आहे, मिरच्या आहे आणि मिक्स, हे दहा रुपये दर आहे.
अ, चटण्या कोणकोणत्या प्रकारच्या आहेत?
शेंगदाणा आणि का शेंगदाणे खा खोरट्याची चटणी.
अ, तुम्ही घरगुती विकताय की कसं?
आम्ही घरगुती विकतोय.
पावसामुळे मागच्या वेळी टोमॅटोची आवक कमी झाल्याचं आपल्याला जाणवलं होतं. टोमॅटोवरती पावसाचा मोठ्या प्रमाणात परिणाम झाला होता. आता टोमॅटोचे दर काय आहेत जाणून घेऊयात. नमस्कार.
हे पावसामुळे आवक घटल्यामुळे नाही, पावसामुळे पन्नास टक्के माल खराब झाला आहे, त्याच्यामुळे दर वाढले सगळे.
काय दर आहेत काय दर आहेत सध्या?
आता ते तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
घेऊया की नेमके पानांचे दर कसे आहेत?
पानांचे दर डागाला दोनशे, तीनशे, चारशेपर्यंत आहेत.
अ, तुमच्याकडे कोणत्या जातीची पानं आहेत?
देशी पानाची, फक्त देशी पानं असतं आमच्याकडं.
देशी पानं.
देशी पान.
सध्या आपण किराणा मालाच्या दुकानामध्ये आहोत. रे दररोज लागणारा किराणा काय दर आहेत जाणून घेऊयात. विविध प्रकारच्या डाळी असतील, यांचे दर नेमके काय आहेत आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. मकरंद कोरडे.
अ, सध्या चहापूड असेल, साखर अ, याचे दर काय आहे?
साखर आता पंचेचाळीस रुपये किरकोळ आहे, होलसेलला चारशे चाळीस रुपये दर आहे.
चहा पावडर तीनशे साठ रुपये दर आहे. तर क्वालिटी वाईज आहे.
अ, डाळींचे दर कसे आहेत?
आत्ता तर ह्या वर्षी तर डाळीचे दर खाली आहेत, कमी आहेत, म्हणजे जवळजवळ गेल्या वर्षीपेक्षा निम्मे रेट आहेत.
आपल्याकडे कोणकोणत्या डाळी उपलब्ध आहेत आणि काय डाळीचे दर आहेत?
आपल्याला सगळ्या डाळी उपलब्ध आहेत, म्हणजे वर्षाच्या साठवणीपासून सगळ्या डाळी उपलब्ध आहेत. तूर डाळ, मूगडाळ आहे, हरभरा डाळ, वाटाणा डाळ, उन्हाळी सामान सगळं. जवळजवळ दोन ते अडीच हजार आयटम आहेत आमच्या दुकानात. कारण आता जरा पाऊस पडल्यामुळे आता गिऱ्हाईक थांबले, नाहीतर म- मार्च फेब्रुवारीपासून तेच गिऱ्हाईक चालू आहे, उन्हाळी गिऱ्हाईक. थोडा सीझन पंधरा दिवस स्टॉप झाला. होय, मसाले गिऱ्हाईक जरा थांबलं, गिऱ्हाईक जे मसाल्याचं गिऱ्हाईक कंटिन्यू होतं ते जरा थांबलं, ते गिऱ्हाईक चटणीकडे डायरेक्ट रेडीमेडकडे वळलं.
सध्या आपण लक्ष्मीपुरीतील आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, विविध प्रकारची फळं असतील, त्याचबरोबर दैनंदिन जीवनामध्ये लागणारा किराणा असेल, या सगळ्यांचे दर जाणून घेतले. असेच दर जर प्रत्येक आठवड्याला तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर TV नेक्स्ट मराठीशी जोडून राहा. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, धन्यवाद.